परब साहेब, 5 हप्ते आम्ही त्याच्यात भरले. त्याचं आहे ना, वप आहे ना, तुम्ही नाही विरोधी पक्ष, ऐका ऐका,
तुम्ही जे 2.5 वर्षात केलं त्याच्यामुळे तुम्ही तिकडे आलात. आता पुढच्या वर्षात तुम्ही काय करणार?
एवढ्या नाही नाही, आता खाली बसा. त्यांचं भाषण पूर्ण झालेलं नाहीये, त्याच्या आधी भाषा करा.
आज विधान परिषदेत एकनाथ शिंदे आणि अनिल परब यांच्यात जोरदार खडाजंगी झाली. तर त्याचं झालं असं की एकनाथ शिंदे हे राज्यपालाच्या अभिभाषणावर बोलत होते. आम्ही मागील 2.5 वर्षात काय काम केलं हे शिंदे सांगत होते व परब यांचं नाव घेऊन त्यांना टोला लगावत होते. तेवढ्यात अनिल परब उठले आणि शिंदेंना अंगावर घेतलं. तुम्ही मागच्या 2.5 वर्षात काय काम केलं हे सांगू नका, पुढचे 5 वर्षे काय काम करणार आहात ते सांगा, असं म्हणून शिंदेंना परबांनी डिवचलं. तसेच नीलम गोऱ्हे यांच्यात देखील वाद झाला.
2.5 वर्ष त्यांनी आम्हाला शिव्याशाप दिले, आरोप केले आणि 2.5 वर्ष वाया घालवले. कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही हे सिद्धही झालं. पण विरोधकांची अवस्था गिरे तो भी टांग ऊपर अशीच राहिली आहे. जनतेने विरोधी पक्षांवर एक प्रकारे बहिष्कार टाकला आहे. त्यांना सगळं कळतंय पण वळत नाही. सगळ्यांच्या बाबतीत नाही बोलत मी. आणि
अरे एकाकडे बघून बोलताय.
त्यांनी आता तरी खरं म्हणजे रडगाणं थांबवायला पाहिजे.
हा,
आणि गेल्या 2.5 वर्ष रडगाणं सुरू होतं, आता रडगाणं थांबवा. जो 2.5 वर्षाचा विकास झाला, आता पुढे विकास करतोय, आमच्यासोबत रडगाणं थांबून विकासाचं गाणं गा आणि या राज्याच्या विकासामध्ये आपण सहभागी व्हा अशा प्रकारची भूमिका आपली घेतली पाहिजे.
आता यांच्या नोट्स आहेत त्या शिंदे साहेबांच्या, शिंदे साहेबांच्या, त्यांचा पीए कोण असेल ना त्याला त्या नोट्स देऊन टाकूया. म्हणजे मग ते त्यांनी प्रत्येकाचे बोलले तर त्यांच्या ते.
आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 2 कोटी 34 लाख लाडक्या बहिणींना अगोदर त्याची टिंगल करत होते. लाडक्या बहिणींना भीक देत आहे का, लाडक्या बहिणींना विकत घेत आहे का? 1500 रुपये म्हणजे काय, 1500 रुपयात काय होतंय? अरे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेल्या लोकांना आणि पैशाच्या राशीत लोळण घेणाऱ्या लोकांना 1500ची काय कळणार? 1500 रुपयाचं मोल सर्वसामान्य लाडक्या बहिणींच्या जीवनामध्ये आम्ही आधार देण्याचं काम केलं. आम्ही देखील गरिबीतून आलोय, मी देखील एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. मला माहीत आहे माझी आई त्यावेळेस काय काटकसर करत होती, कसं घर चालवत होती, कसं बिलाचे पैसे काढत होती, बाजूला करून ठेवत होती, शाळेची फी असेल, हे सगळं रेशनचं असेल, हे सगळं मी पाहिलंय. आणि जेव्हा सरकारमध्ये आल्यानंतर आम्ही ठरवलं सरकार कुणाचं आहे, सरकार सर्वसामान्य माणसाचं म्हणतो, मग सर्वसामान्य माणसाला काय देणार आपण? मग सर्वसामान्य माणसाला त्याच्या जीवनाला आधार द्यायचा असेल तर त्यांना आपण हे दिलं पाहिजे, म्हणून लाडकी बहीण योजना सुरू केली. आणि त्याला विरोधकांनी एवढी टीका केली, कोर्टात गेले, हायकोर्टाने त्यांना चपराक दिली, हायकोर्टाने पळवलं. आता नागपूर इकडे कोर्टात कोणीतरी गेले, तेही देखील कोर्ट लाडक्या बहिणींच्या बाजूने उभं राहील. आणि म्हणून पैसे मिळणार नाहीत, पैसे मिळणार नाहीत असा आरोप करणारे लोक पैसे एक पहिला हप्ता गेल्यानंतर सभापती महोदया म्हणाले आता लवकर पैसे काढून घ्या, नाही तर सरकार काढून घेईल. सरकार हे देणार आहे, हे घेणारं सरकार नाही, हे थापा मारणारं सरकार नाही, हे देणारं सरकार आहे. आणि दोन्ही हाताने आम्ही दिले, पैसे दिले, 5 इन्स्टॉलमेंट परब साहेब 5 हप्ते आम्ही त्याच्यात भरले निवडणुकीमध्ये. पण
जे असतं ते राज्यपाल पुढच्या वर्षात आम्ही काय योजना करणार आहोत ते सांगतो. मागचं तुम्ही केलं त्याच्यामुळे तुम्ही तिथे परत आलात, त्याच्याबद्दल काही वाद नाही. तुम्ही जे 2.5 वर्षात केलं त्याच्यामुळे तुम्ही तिकडे आलात.
त्याचा आहे ना वप आहे ना, तुम्ही नाही विरोधी पक्ष, ऐका ऐका,
आता पुढच्या वर्षात तुम्ही काय करणार?
नाही, नाही, आता परब साहेब तुमची कन्सर्न
अहो ऐक परब साहेब,
शंभूराजांना द्या.
तुम्ही वाचलं नाही, तुम्ही अरे परब साहेब
परब साहेब, सन्माननीय परब साहेब, अजून भाषण उपमुख्यमंत्र्यांचं पूर्ण व्हायचंय, अजून उपमुख्यमंत्र्यांचं भाषण पूर्ण व्हायचंय, त्याच्या आधीच तुम्ही एवढे का अस्वस्थ होताय?
तुम्ही
एवढे नाही नाही, आता खाली बसा. त्यांचं भाषण पूर्ण झालेलं नाहीये, त्याच्या आधी भाषण करत नाही. नाही नाही, तुम्ही परब साहेब, परब साहेब हे बरोबर नाहीये, परब साहेब हे बरोबर नाहीये. मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्र्यांचं भाषण सुरू होण्याच्या आधीच तुम्ही गोंधळ घालता आणि तुमच्या दोघांतल्या स्पर्धेमुळे दानवे उभे राहतात. खाली बसा दोघं. नाही, त्यांचं भाषण पूर्ण होऊ द्या, भाषण पूर्ण होऊ द्या, दोघं खाली बसा. तुम्ही दोघं खाली बसा, भाषण पूर्ण झालेलं नाहीये. परब साहेब, ही तुमची पद्धत बरोबर नाही, पद्धत बरोबर नाही. तुम्ही इतरांना नियम शिकवता आणि स्वतः असं वागताय. अहो, त्यांनी उत्तर काय द्यायचं? त्यांचं उत्तर पूर्ण झालंय का? त्यांचं उत्तर पूर्ण झालेलं नाहीये. नाही नाही, तुम्हाला सहन होत नाहीये सांगा. त्यांचं उत्तर पूर्ण होऊ द्या ना, त्याच्यानंतर बोला ना तुम्ही. त्यांचं उत्तर पूर्ण होऊ द्या, खाली बसा. उत्तर पूर्ण जाईपर्यंत तुमची, हे बघा परब साहेब, तुमची उत्तरं परत मिळाल्याशिवाय गोंगाट करायचा आहे कारण ऐकायचं नाहीये, हे बरोबर नाहीये तुमचं. उपमुख्यमंत्र्यांचं भाषण पूर्णच झालं नाही अजून, त्याच्या आधीच तुम्ही आरडाओरडा करताय, हे कुठली पद्धत आहे? बरोबर नाहीये. नाही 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 नाही, उपमुख्यमंत्रीमध्ये तुम्ही भाषण सुरू करा. हे असं नाही चालणार, असं असं चालणार नाही. हम करे सो कायदा. इथे तुमच्या घरामधली बैठक चालली नाहीये.
ऐका,
खाली बसा, बसा खाली बस. मी आता तुम्हाला अहो 10 वेळा गोड बोलून सांगितलं तरी तुम्ही खेकसल्यासारखे बोलताय.
अंबादास
आणि दानवे साहेब तुम्ही पण समजून घ्या, त्यांचं भाषण पूर्ण झालंय का?
ओ
त्यांचं भाषण पूर्ण होण्याच्या आधीच तुम्ही आक्षेप काढता काय हो?
भाषण पूर्ण करू दे, मग बोलू दे मला.
काही जण वेगवेगळ्या पद्धतीने कशी राजकीय भाषण करत होते त्याच्यावरती आपण त्यांचं भाषण पूर्ण होईपर्यंत वाट पाहिली पाहिजे, त्याच्या आधीच तुम्ही सगळे सुरू करताय.
हा मला
नाही, त्यांचं भाषण पूर्ण होऊ द्या ना, त्यांचं भाषण पूर्ण होऊ द्या, त्यांचं भाषण पूर्ण होऊ द्या, त्याच्याशिवाय तुम्ही असा दंगा करायचा नाही.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. ओ परब साहेब
अहो राईट टू रिप्लाय नंतर, आधी त्यांचं भाषण पूर्ण होऊ द्या.
ऐका ऐका.
तुम्ही भाषण न ऐकता शेरेबाजी करतायत हे बरोबर नाहीये.
ओ अरे माझं बोलून होऊ दे, बोलून होऊ दे, नंतर बोला ना.
आणि दानवे साहेब तुम्ही त्यांच्या मागे वाहून जाऊ नका, खाली बसा प्लीज.
बसा बसा.
नाही, उपमुख्यमंत्री महोदय भाषण करा आपण. तुम्ही हे पहा, उपमुख्यमंत्री महोदय भाषण करतायत.
सभापती महोदय, ओ परब साहेब बसा.
परब साहेब ही दादागिरी चालली आहे तुमची, सभागृहात दादागिरी चालली आहे, नियम तुम्हाला माहिती आहे तरी सुद्धा तुम्ही परत परत बोलताय.
सभापती महोदया, सभापती महोदया,
खाली बसा, खाली बसा परब साहेब, सहन होत नाहीये, मातोश्रीला दाखवण्यासाठी सगळं करताय. खाली बसा, चला बसा बसा, खाली बसा, वेडे दिसताय, खाली बसा.
सभापती महोदया, सभापती महोदया, परब साहेब एवढं मनाला लावून घेऊ नका. ऐका ऐका, नाही नाही, ऐका ऐका ऐका.
नाही पूर्ण अहो पूर्ण भाषण काय नियम, भाषण पूर्ण होण्याच्या आधी ओरडत सुटायचा नियम नाहीये. हा
याच्यामध्ये विरोधी पक्षाच्या लोकांनी सरकारच्या 2.5 वर्षाच्या कारभारावर टीका केलेली आहे.
नाही
आता मला काय केलं ते सांगायला नको.
शंभर.
आणि टीका केली, म्हणाले काहीच केलं नाही, हे अभिभाषण चुकीचं आहे, या अभिभाषणाचा आणि सरकारच्या कामाचा काही अर्थोनार्थी संबंध नाही, असं नाही.
अहो खालून बसू नका परब साहेब, शोभत नाहीये.
आणि म्हणून त्याचं उत्तर तो
गुलाबराव पाटील साहेब, पाटील साहेब त्यांना, पाटील साहेब आणि सत्ताधारी पक्षाचे सदस्य लक्षात ठेवा, पाटील साहेब, पाटील साहेब आणि सत्ताधारी पक्षाचे सदस्य लक्षात ठेवा, त्यांना साहेबांचं भाषण डिस्टर्ब करायचंय, त्यांना साहेबांचं भाषण डिस्टर्ब करायचंय.
पाणी पाणी बसा
त्यांना असं वाटतं की त्यांचे, तुम्ही खाली बसा, खाली बसा, खाली बसा. हे पहा, मी असं वाचलं की एक नेते म्हणाले की छगन भुजबळ एकटे असताना सभागृह डोक्यावर घेत होते म्हणून त्याचा त्यांचा अयशस्वी प्रयत्न चाललाय.
बसा बसा, अरे बाबा बसा बसा.
तुम्ही पेशन्स ठेवा, काही नाही, बसा खाली.
आणि म्हणून पेशन्स ठेवा. आपण तुम्हाला जनतेने मॅन्डेट दिलेलं आहे, आता काय त्यांच्याकडे काय नाही आहे,
अहो बसा, आता वेड्यासारखं दिसतंय, ओरडल्यासारखं. थांबा, पूर्ण भाषण ऐकायचं पेशन्स ठेवा.
त्यामुळे एकच आहे सभापती महोदया, एकच मी सांगतो की ज्या सदस्यांनी 2.5 वर्षाचं काम, एवढं आम्ही मरमर काम केलं, एवढा प्रकल्प आम्ही राबवले, कल्याणकारी योजना आम्ही राबवल्या, जनतेच्या मनामध्ये आमचं सरकार गेलं म्हणून आम्हाला एवढं मतदान झालं. आता तुम्ही ते मान्य करायच्या ऐवजी अडीच वर्षात नाही नाही, अरे बाबा, अरे अडीच,
बोलता अजून बोलणार कुठे जायचंय का?
आणि म्हणून हे बघा
पूर्ण ऐका ना भाषण. हा नाही नाही,
अडीच.
गुलाबराव खाली बसा. नाही नाही, सामंत साहेब, उपमुख्यमंत्री बोलताय.
हे पहा, उपमुख्यमंत्री बोलतायत, तुम्ही खाली बसा.
ए बसा,
तुम्ही हे बोलणं बरोबर नाहीये, तुम्ही हे बोलणं बरोबर नाही. खाली बसा तुम्ही, तुम्ही खाली बसा. सगळे विरोधी पक्ष सत्ताधारी सगळ्यांनी खाली बसा.
चला आम्हाला संरक्षण द्या.
तुम्ही खाली बसा ना,
आणि म्हणून या ठिकाणी ओ बसा,
तुम्ही खाली बसा, सगळे खाली बसा, तुम्ही खाली बसा. ही कुठली पद्धत झाली आहे?
ए अंबादास बस ना, ए
तुम्ही खाली बसा, तुम्ही बोलत राहा. यांच्या या बाजूचे बाईक गमत असतं काय याच्यावर. खाली बस महाजन साहेब, खाली बसा. चला सत्ताधारी पक्ष खाली बसा. विरोधी दानवे साहेब, तुम्हाला पण कल्पना आहे ना की भाषण पूर्ण होण्याच्या आधी याच्यामध्ये असा आरडाओरडा करणं आणि तुम्ही म्हणाल त्याच क्रमाने त्यांनी भाषण केलं पाहिजे, ही कसली पद्धत आहे बोलायची?
बसा, चला. अरे बाबा, अरे बाबा, एक सभापती महोदया, राज्यपालांचं अभिभाषण जर यांनी पूर्ण वाचलं असेल तर त्यामध्ये देखील माझ्या सरकारने काय काय केलं हेही म्हटलेलं आहे आणि काय केलंय त्याची टिंगल या लोकांनी उडवली.
बोला.
मग आपण ह्याच्यामध्ये आम्ही काय केलंय ते बोलायला नको.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.